मैत्री संघ आणि संघनायक न्यूज आयोजित संघनायक गौरव पुरस्कार सोहळा दोन हजार पंचवीस. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. अरे पंख से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. आज या ठिकाणी आपण जर पाहिलं तर ही जी धडपड आहे, ही सदाशिव कांबळेंची जी धडपड आहे, समाजासाठी जी धडपड आहे, समाजासाठी जो त्याग आहे, जो बलिदान करण्याची क्षमता आहे, ही कशासाठी आहे? तर तुम्हा आम्हा बहुजन समाजातील लोकांना न्याय, हक्क, समता, समानता मिळाली पाहिजे याच्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन आहे, या कार्यक्रमाचं नियोजन आहे आणि या कार्यक्रमाचं प्रयोजन आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले आणि सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आले त्याबद्दल मी या सर्व कार्यकर्त्यांचं मनपूर्वक असा आभार व्यक्त करतो. वामनदादांच्या शब्दामध्ये सांगायचं जर म्हटलं तर भीमा तुझ्या विचाराचे फक्त पाचच लोक असते. अरे भीमा तुझ्या विचाराचे फक्त पाचच लोक असते, तर या तलवारीच्या धारेचे न्यारेच टोक असते. अरे वाणीत भीम आहे, करणीत भीम असता, वर्तन तुझ्या या पिलांचे सारेच चोख असते. अरे भीमा तुझ्या विचाराचे फक्त पाचच लोक असते. म्हणजे कवी म्हणतो की इतिहासाच्या पानोपानी अमर असे शिवप्रभूंची कथा. तुझ्या शब्दासाठी हे सारे मरणारे, तुला खांद्यावरती हे घेऊन फिरणारे. बघ जनता, बघ जनता तुझी माई नऊ कोटी, बघ जनता तुझी माई नऊ कोटी. भीमा घे पुन्हा जन्म तू या दिनासाठी, भीमा घे पुन्हा जन्म तू या दिनासाठी. कारण आपल्यामध्ये कर्तव्य कमी दिसतंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या काळी जे तुमच्यासाठी, आमच्यासाठी, बहुजनांसाठी जे काम केलं ते जगात कुणालाच जमलं नाही, म्हणून ते डॉक्टर बाबासाहेबांना जमलं. अरे जगात किती विद्वान पंडित झाले, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखा जगात आणि जगात विद्वान पंडित झाला नाही. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, शाहू महाराज असतील, या सर्व महापुरुषांचे जे विचार आचार तुमच्या आमच्यामध्ये रुजले पाहिजे यासाठी या ठिकाणी संघनायक न्यूजने आयोजन कार्यक्रमाचं केलं. त्या संघनायक न्यूजच्या न्यूजच्या चॅनलचे आज कार्यकर्ते आहेत, त्यांचं मी या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो.